तमाम हिंदूंचे प्रेरणास्थान, ज्वलंत हिंदुत्वाचे पुरस्कर्ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी नेहमीप्रमाणे 29 मार्च 2025 रोजी येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळी राज्य शासनाच्या माध्यमातून भव्य दिव्य स्मारक उभं राहणार आहे. परंतु त्या गावामध्ये पुण्यतिथी कार्यक्रमासाठी येणारा निधी फार तुटपुंज आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शंभू भक्तांची सोय करण्यासाठी ते 40 लाख रुपये जो खर्च अपेक्षित आहे, तुळापूर ग्रामपंचायतीला 40 लाख रुपये उपलब्ध शासनाने करून द्यावेत अशी माझी विनंती आहे.
सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके साहेबांनी गेल्या आठवड्यात माझ्याकडे ती मागणी केली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याच वेळेस मी त्याला मान्यता दिली. पैशाची काही अडचण नाही, तशा पद्धतीचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. परंतु मी माऊलीलाच एकट्याला सांगितलं होतं, जयंतरावांना माहिती नव्हतं म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. परंतु आधीच माऊलींच्या आग्रहाखातर आणि म्हणजे शंभू महाराजांच्या सगळ्या भक्तांच्या आग्रहाखातर मी ते काम केलेलं आहे आणि पुढेही पैसे त्या ठिकाणी ठेवले जातील.